सतत हाडं जर मोडत असतील, म्हणजे मला असं दोन तास जरी बसलं आणि असं असं केलं तरी लगेच काटकूट आवाज येतो. बोटं मोडल्यानंतर अर्ध्या तासांनी पुन्हा मोडली तरी मोडली जातात. तर याचा आणि सांधेदुखीचा काही संबंध आहे? पुढे जाऊन सांधेदुखी होऊ शकते?
क्रॅकिंग ज्याला आपण म्हणतो, कंटिन्युअस करणं, असं बऱ्याच जणांची सवय पण असते बरं का. आता हे जेव्हा आपण बघतो सवयीचं, तर ऑफिसमध्ये बसल्यानंतर झटके देणारे वगैरे असे जे सगळे लोक असतात ना, तर त्यांना पुढे जाऊन आर्थरायटिस होण्याची शक्यता जास्ती असते. कारण की प्रत्येक ठिकाणी तो जॉईंट स्लाइड होतो ना, त्यावेळेला तो क्रॅकिंग स्लाउड साऊंड येत असतो. हे ॲक्च्युली जर का बघितलं, विशेष करून बोटं मोडणं ही सवयसुद्धा शरीरामध्ये चांगली नाही आहे. तर त्याच्यामुळं लहानपणी जर का बघितलं तर आई आजी वगैरे रागवायचे की बोटं मोडू नको. बोटं मोडणं म्हणजे दुसऱ्याचं काहीतरी वाईट चिंतणं या अर्थाने ते बोललं जायचं, म्हणून बोटं मोडू नको म्हणायचं. पण बोटं मोडली ना तर आपल्याच मनामध्ये किंवा आपल्या शरीरामध्ये काही हॅझार्डस गोष्टी घडत असतात. जसं की बोटं मोडल्यानंतर तिथे सततचं स्लायडिंग झाल्यामुळं तिथे झीज व्हायला लागते सांध्यांची, हा एक महत्त्वाचा भाग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सांधे जे आहेत ना, तर ते आयुर्वेदानुसार मज्जावह स्रोतसाचं स्थान म्हणून सांगितलं आहे. तर नेहमी नेहमी जेव्हा आपण बोटं मोडतो तर सांधे हे मज्जावह स्रोतसाचं मूलस्थान सांगितलेलं आहे. तर ज्या वेळेला आपण पुन्हा पुन्हा सांधे मोडतो तर त्यावेळेला ह्या मज्जावह स्रोतसामध्ये दुष्टी येण्याची शक्यता असते. आणि मज्जा जेव्हा आपण म्हणतो तर ह्याचा संबंध अस्थींमध्ये जे पूर्ण केलं जातं, आतमध्ये जे भरलं जातं, तर त्याला मज्जा असं म्हटलं जातं. तर मन जे आहे ना किंवा आपले विचार ह्याच्यामध्ये भेद व्हायला लागतो जेव्हा आपण बोटं नेहमी नेहमी मोडतो तेव्हा. आणि म्हणून आपली आई रागवत असते की नको बोटं मोडू, कारण मनात मग चुकीचे विचार येतात. आणि म्हणून बोटं मोडणं ही गोष्ट चांगली नाही स्वतःसाठी. दुसरी गोष्ट सांध्यांसाठी सुद्धा, याचं कारण की त्याच्यामध्ये स्लायडिंग होल्या झाल्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला झीज व्हायला लागते आणि मग सांधे लवकर खराब होतात.